maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी अंडरग्राउंड तसेच मोरवाडी अंडरग्राउंडमध्ये पाणी साचल्यामुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होत्या. यामुळे रुग्णवाहिका अडकली. पिंपरी चिंचवड सकाळपासून मुसळधार पाऊस असल्यामुळे जुना पुणे मुंबई दीर्घगती मार्गावरती जे अंडरग्राऊंड आहे ते अंडरग्राऊंडमध्ये पाणी साचल्याने दीर्घगती मार्गावरील वाहतूक पिंपरी पोलिसांनी बाहेरून वळवली आणि त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक कोंडीची माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच पिंपरी वाहतूक विभागाचे कर्मचारी तात्काळ खराडवाडी येथे पोहोचून अंडरग्राऊंडमध्ये जाणारी वाहतूक वळवून बाहेरील मार्गावरून इच्छित स्थळी पोहोचली. पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.